किंवा पोलीस अधिकाऱ्यांची नेमकी भूमिका काय आहे? म्हणजे सबनीस सरांनी तर धाडसच केलं की पोलीस अधिकाऱ्यांवर एकदा ईडीच्या धाडी पडूनच जाव्यात. आता सर काय आहे ना, जे आधी रिटायर झालेले लोक आहेत त्यांच्यावर तशाही धाडी टाकून काही फार उपयोग नाही आहे, कारण ती सगळी त्या जुन्या काळातली सगळी माणसं आहेत. पण आता चालू असणारी काही नावं हिट लिस्टवर घ्यावी लागतील. आमचं सरकार बदलल्यावर घेऊ आम्ही ती नावं अशी जी नावं प्रशासनाला स्थिर करण्यापेक्षा, या राज्याला स्थिर व्यवस्था देण्यापेक्षा या राज्याचं सरकार अस्थिर करण्याचाच प्रयत्न जर गृह खात्याच्या काही लोकांकडून होत असेल तर हे फार गंभीर आहे, हे चिंताजनक आहे. जेव्हा आपण एकूण रुग्णांचा आणि अत्यवस्थ व्यवस्थेचा अभ्यास करतो तेव्हा माझ्यासाठी अजून एक गोष्ट महत्त्वाची ठरते की या देशाची सगळी संविधानिक संसदीय लोकशाही जी आहे ती अत्यवस्थ आहे आणि ती बऱ्यापैकी ती आता रुग्ण अवस्थेत गेली की काय अशी परिस्थिती झालेली आहे. बरं, त्यावर आम्हालाच सगळं कळतं आणि आम्हीच खरे त्याचे इलाज करू शकणारे डॉक्टर आहोत. अशा आविर्भावात जेव्हा काही लोक वागतात तेव्हा ते तर फारच चमत्कारिक असतं. म्हणजे स्पेस टेक्नॉलॉजीचा वापर करून आम्ही हा पूल बांधलेला आहे असा दावा करणारे काही जण सापडतात आणि ती स्पेस टेक्नॉलॉजी सगळी उलथून पडलेली असते, सगळीकडेच गळती लागलेली असते. या सगळ्या लोकांना ज्या पद्धतीने सांगितलं की आत्ताच्या आरोग्यमंत्र्यांकडून काही अपेक्षा करू नयेत, का करू नयेत बरं अपेक्षा कराव्यात? आत्ताच्या आरोग्यमंत्र्यांकडून सुद्धा अपेक्षा कराव्यात की त्यांनी त्यांच्या सगळ्या आरोग्यमंत्री पदाचा सगळा जो काही फायदा आहे तो अधिकाधिक फायदा त्यांच्या जे एस पी एम सारख्या इन्स्टिट्यूटला अजून कशा चार इमारती उभ्या करता येतील यासाठी म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा पण केल्या पाहिजेत की बाबा तुम्ही तुमचे इन्स्टिट्यूट अजून उभं करा, बाकी लोक मेले तरी चालतील. कारण अडचण अशी आहे की जेव्हा जेव्हा या देशातल्या या राज्यातल्या आरोग्य व्यवस्थेबद्दल बोललं जातं, इथे जर अजूनही आज आदिवासी दिवस आहे, आदिवासींच्या हक्काच्या चर्चा करण्याचा दिवस आहे, पण अजूनही या राज्यामध्ये आदिवासी पाड्यावरच्या एखाद्या महिलेला पाऊस पाण्याच्या काळामध्ये धड रस्त्याने सुद्धा दवाखान्यापर्यंत पोहोचवता येत नाही. अजूनही इथल्या आदिवासी पाड्यावरची एखादी माय माऊली ही झोळी करून न्यावी लागते आणि भर रस्त्यामध्ये तिची डिलिव्हरी होते. इतक्या वाईट अवस्थेत जर आमची एकूण आरोग्य व्यवस्था गेलेली असेल, आमची रस्ते व्यवस्था गेलेली असेल, तर शासन व्यवस्था काय आहे विचार करावा लागेल. हे इथली एकूण जे शासन व्यवस्था आहे, सबनीस सर म्हणाले की काय म्हणून त्यांचे फोटो लावायचे जाहिरातीत, सर तुमचा निषेध आहे, तुम्ही आमच्या भावांचे फोटो का बघू इच्छित नाही?
तुम्ही आमच्या भावांचे फोटो बघितले पाहिजे. देवेंद्र भाऊंचा फोटो या महाराष्ट्राने बघितला पाहिजे, सातत्याने बघितला पाहिजे. एकनाथ भाऊंचा फोटो बघितला पाहिजे आणि हे फोटो यासाठी बघितले पाहिजेत की लोक भूलने नहीं चाहिए. लोकांना काहीच विसर नाही पडला पाहिजे की हे तेच दोन लोक आहेत जे रंगाबिल्लाच्या म्हणण्यावर या राज्याची संपूर्ण व्यवस्था अस्थिर करू पाहत होते. हे तेच दोन लोक आहेत ज्यांनी या महाराष्ट्राचं संपूर्ण शासन, राजकारण, समाजकारण अस्थिर करून टाकलं. दादा हो, हे नीट समजून घ्या. राज्य रुग्णावस्थेत जातो म्हणजे काय होतं? राज्यातले जेव्हा सगळी अर्थव्यवस्था डळमळीत होते, राज्यातले सगळे उद्योग जेव्हा बाहेर जातात, आणि ते का जातात? कुठलंही राज्य, कुठल्याही राज्याचं सरकार जर अस्थिर असेल सातत्याने तर तिथे गुंतवणूकदार गुंतवणूक करायला घाबरतात, त्यांना गुंतवणूक करावीशी वाटत नाही. ज्या पद्धतीने देवेंद्र भाऊंनी या राज्याचं सरकार सातत्याने अस्थिर करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे इथे गुंतवणूकदार गुंतवणूक करायला घाबरतात. ज्या पद्धतीने इथली म्हणजे काय मानसिक आरोग्य तर या देशाचं, या राज्याचं करून ठेवलंय, काय वाटोळं करून ठेवलंय की विनेश फोगाट सारखी एखादी खेळाडू, तिच्या बाबतीत तिचं शंभर ग्रॅमने वजन वाढवण्यासाठी कुणी आपलं वजन वापरलं हा नंतर संशोधनाचा विषय झाला, पण आपल्या देशाच्या खेळाडूला एका मोठ्या स्पर्धेपासून विन्मुख व्हावं लागलं याचा असुरी आणि अघोरी आनंद साजरा करणारी पिलावळ जर इथल्या एका अत्यंत गलिच्छ आणि विकृत व्यवस्था असणाऱ्या लोकांकडून जर तयार केली जात असेल तर हे वाईट आहे. ही आजारी मानसिकता आहे आणि या आजारी मानसिकतेवर सातत्यानं उपचार करण्याची गरज आहे. कारण साथीचा रोग जसा पसरू नये, म्हणजे रुग्णांचे हक्क फक्त बिल माफ करण्याचेच असतात असे नाही, रुग्णांचे हक्क ही प्री प्रिकॉटरी पूर्व प्रतिबंधात्मक काळजी घेणे सुद्धा असतात आणि ती पूर्व प्रतिबंधात्मक काळजी घ्यायची असेल तर साथीचे रोग पसरू नयेत. आपल्याकडे द्वेषाचा, हिंसेचा, तिरस्कृतपणे विचार करण्याची साथ मोठ्या जोरात पसरत आहे. काल दिवसभरात विनेश फोगटच्या संबंधाने जे अत्यंत गलिच्छपणाचे मेसेज मेसेज करणाऱ्यांचे प्रत्येकाचे जर प्रोफाईल चेक केले तर हे फार गंभीर आहे, हे फार वाईट आहे की ह्या सगळ्यांचे प्रोफाईल हे ठरवून पुन्हा पुन्हा भाजप I T सेलकडे अंगुली निर्देश करणारे आहेत. किती आजारी मानसिकतेचे लोक आहेत की दोन दिवसापूर्वी एका ऑनरेबल कोर्टाने निवाडा देताना किंवा त्याच्यावर टिप्पणी करताना सांगितले की वाघबाई, तुम्हाला वाटेल त्यावेळेला तुम्ही तक्रारी दाखल करणार का आणि वाटेल त्यावेळेला तुम्ही तक्रारी मागे घेणार काय? तुम्ही काय जनहित याचिकांचा खेळ लावलाय काय? पूजा राठोड प्रकरणामध्ये डॉक्टरांकडे ज्यांनी सॅम्पल सादर केले होते आता तेव्हाचा जो सरकारी वकील असतो, बघा किती मजा आहे की तेव्हा सरकारी वकील असं सांगत असतो की नाही नाही, हे जे सगळे सॅम्पल आहेत हे पूजा राठोडचेच सॅम्पल आहेत, इव्हन आवाजाचे फॉरेन्सिक लॅबला जे दिलेले सॅम्पल आहेत ते सगळेच्या सगळे सॅम्पल हे संबंधितांचेच आहेत, ते त्या मंत्र्यांचेच आहेत. आणि आता सरकारी वकील सांगतो नाही नाही, सॅम्पल जरी तसे वाटत असले तरी ते त्यांचे नाहीत. मानसिकता किती वाईट आहे बघा. हा, म्हणजे जेव्हा महाविकास आघाडी सत्तेत होती तेव्हा ते कसे विचार करतात, आता कसे विचार करतात. महाविकास आघाडी असताना भुजबळ साहेबांचा विचार काय होता, आत्ताचा विचार काय. फार मला वाटतं टीव्ही नाईन का कुणीतरी एक पॅकेज केलं, चांगलं पॅकेज केलं, ते आत्ता त्यांना ती केसच आठवत नाही ऐन वेळेला. किती आश्चर्य आहे की ऐन वेळेला तुम्हाला ती केसच आठवत नाही. ही आजारी मानसिकता आहे, ही विकृत मानसिकता आहे की एनकेन प्रकारे स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी ना यांचा लाडका भाऊ योजना आहे, ना यांची लाडकी बहीण योजना आहे, जी काही योजना आहे ती लाडकी खुर्ची योजना आहे. आणि त्या लाडक्या खुर्ची योजनेच्यासाठी म्हणून त्यांना वाटेल त्या पद्धतीने, जसे डॉक्टर्स तुम्ही म्हणालात की रुग्णांच्या विरोधात डॉक्टर्स नाहीयेत, ही भूमिका या निमित्ताने स्पष्ट होतीये. डॉक्टर्सचे सुद्धा हक्क असतातच की, आणि कित्येकदा डॉक्टरांचे हक्क मारले जातात. पुण्यामध्ये भगवान पवार सारख्या डॉक्टरचे हक्क मारले गेले ना, रीना बोराडे सारखी एक डॉक्टर अत्यंत नवख्या पद्धतीने सगळे सेवा ज्येष्ठतेचे नियम डावलले गेले. आरोग्यमंत्र्यांनी काय आर्थिक व्यवहार केला, कुणासोबत आर्थिक व्यवहार केला, कसला आर्थिक व्यवहार केला, कशी काय ही आरोग्य प्रमुखाची निवड झाली, कशी काय, कुठून निवड केली गेली, सेवा ज्येष्ठता म्हणजे बाकीचे सगळे नियम सगळे निकष डावलले गेले. कसं होऊ शकतं हे सगळं? ज्या शहरी गरीब योजनेबद्दल उमेश भैयांनी सांगितलं, त्या शहरी गरीब योजनेच्या प्रमुख असणाऱ्या बाई, किती माहिती आहे या डॉक्टर मंजुषा यांना? काय वाटोळं करून ठेवलंय पुण्यातल्या आरोग्य व्यवस्थेचं. पुण्यातली हॉस्पिटल्स आणि पुण्यातल्या आरोग्य व्यवस्थेबद्दल किती वाईट आणि नकारात्मकता तयार होते हे सरकारला कधी कळावं. गावाकडून एका माय माऊलीचा फोन आला की अटॅक आलाय आणि आम्हाला हृदयाची शस्त्रक्रिया करायची आहे, पैसे कमी आहेत. मी म्हटलं ससूनला आणा, आपण बोलूया. ते म्हणाले नको, फार फार तर आम्ही शिर्डीकडे जाऊ, पण आम्ही ससूनला नको. का बरं? तो म्हणे आहो तिथे काय कुणाचं पण रक्त बदलतात, कुणाची पण किडनी बदलतात, कुणी लक्षात नसेल तर माणूस मारून टाकतात. हे वाईट आहे, हे परसेप्शन वाईट आहे की हॉस्पिटल बद्दल इतक्या वाईट पद्धतीने जे हॉस्पिटल रुग्णांना सेवा देऊ शकणार आहे त्या हॉस्पिटलमध्ये जर रक्ताचे सॅम्पल बदलले जात असतील, हॉस्पिटलमधलेच लोक ड्रग्ज पुरवठा करत असतील, हॉस्पिटलमध्येच ड्रग्जचं रॅकेट सापडत असेल. काल परवा फोर्टिस नावाच्या मुंबईच्या एका हॉस्पिटलमध्ये एका माणसाने त्याला दोन जुळी मुलं झाली, ती दोन जुळी मुलं आय काय इन्क्युबेटरमध्ये ठेवली गेली आणि इन्क्युबेटरचा खर्च परवडत नव्हता, सातत्याने हॉस्पिटल तगादा लावत होतं. शेवटी त्याने चिठ्ठी लिहून फोर्टिसच्या नावाने आत्महत्या केली. फार नाही, तीन दिवसापूर्वीची घटना आहे. भीम आर्मीचे अशोक कांबळे वगैरे या सगळ्या लोकांनी ते प्रकरण हाताळलं. किती वाईट परिस्थिती आहे. बरं, यावर काहीच बोलत नाही. मग आरोग्यमंत्र्यांकडून आपण अपेक्षा करायची काही गरज नाही. म्हणजे आरोग्यमंत्री भारी माणूस आहे. मी आधी म्हटलं की बिचाऱ्याला हेच कळत नाही की हातीपाय नावाचा रोग डासानी होतो का पाण्याने होतो, त्याचं मोठं कोडं आहे. आपल्याकडचे सगळे मंत्री म्हणजे आनंदी आनंद आहे. आणि ज्याच्याकडे आपण राज्य उत्पादन शुल्क खातं बाबा दिलेलं आहे की ज्याने दारू, तंबाखू, विडी, सिगारेट, गुटखा याच्यावर नियंत्रण करण्याचं काम केलं पाहिजे, पठ्ठ्यात तोच तिकडे संसदेमध्ये, तिकडे विधिमंडळामध्ये तंबाखू मागतो. त्याला चुना द्यायला अब्दुल भाई असतात तिकडे. अभी सत्तार भाई उधर से चुन्ना लगा रहे, इधर से एक तंबाखू मल रहा, क्या बात कर रहे हैं. लय अवघड कार्यक्रम आहे. कृषी मंत्री तर पुन्हा तेच, त्याला रुमणं कळत नाही, त्याला कुळव कळत नाही, दांडा कळत नाही, त्याला पेरणी कळत नाही, धूळ पेरणी कळत नाही, त्याला पाण्याचं प्रमाण कळत नाही, त्याला ठिबक कळत नाही, त्याला इरिगेशन कळत नाही. म्हणजे सगळे येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आणि म्हणून आम्हाला काही करणं गरजेचं आहे. राजे हो, या सगळ्या व्यवस्थेमध्ये जर या राज्याची एकूण शासन व्यवस्था, या व्यवस्थेची घडी जर I C U मध्ये गेली असेल तर रुग्ण कोण झालं? रुग्ण इथला नागरिक झाला. त्या नागरिकाचे अधिकार सगळे अक्षरशः आपण अगतिक झालेली माणसं आहोत, काही सुचत नाही आपल्याला. जे लोक तोंड वर करून म्हणतात की काय केलं सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी, आधीच्या मुख्यमंत्र्यांनी काय केलं? अहो, कोरोनाच्या काळात आधीच्या मुख्यमंत्र्यांना जेव्हा की एक नियमच होता की माणसांचा संपर्क टाळायचा आहे, त्यावेळेला ते एका ठिकाणी राहून, कारण आयसोलेशन क्वारंटाईन हाच नियम होता. पण हे भाजपचे भक्तुल्य सांगतच नाहीत, कारण लावारीस पेट्रोलरचा पहिला भाव पंधरा पैसे होता, आता आता भाव वाढलाय पंच्याऐंशी पैसे, म्हणजे बऱ्यापैकी आहे. आता हे पंच्याऐंशी पैशाच्या हिशोबाने मेसेज पसरवणारे सांगतात की घरात बसून काय केलं, घरात बसून काय केलं. त्यांनी घरात बसून फेसबुकवरून लाईव्ह करून एक डिस्टन्स मेंटेन करून जे काम केलं ते काम कुणालाही जमलं नाही. कोरोनाच्या काळात फक्त महाराष्ट्र नाही, फक्त भारत नाही, भारताने तर हे मान्यच केलं. सरकार भाजपचं होतं, मोदी बाबाचं होतं, तर मोदीजींचं सरकार असताना सुद्धा त्यांनी मान्य केलं की सगळ्यात चांगलं कोरोनाच्या काळात जर काम कुठं झालं असेल तर ते काम महाराष्ट्रात झालं. विशेषतः आशिया खंडातला सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारा प्रदेश म्हणजे धारावी, जिथे आमच्या आत्ताच्या विद्यमान खासदार वर्षाताई गायकवाड आहे. या वर्षाताईंच्या एरियामध्ये सगळ्यात चांगलं कोरोनाच्या काळातलं काम झालं.
विशेष आहे, कोरोनाच्या काळात जेवढे एका रात्रीमध्ये मृत्यू झालेले नसतील तेवढे मृत्यू आता आरोग्यमंत्री तानाजी सावंतांच्या काळात झाले. हे किती वाईट आहे की नांदेडमधल्या मृत्यूची संख्या असेल आणि विशेष आज आदिवासी दिवस आहे, पण नांदेडचे सगळे मृत्यू आपल्यावर येऊ नयेत म्हणून तिकडचा शिंदेचा एक खासदार आदिवासी डॉक्टरलाच शौच साफ करायला सांगतो. किती गलिच्छ बाब आहे ही, काय गलिच्छ मानसिकतेचे लोक आहे, ही कोणती मानसिकता आहे? बरं, त्याच्यात पुन्हा त्या आक्रस्ताळ्या बाई नाही बोलल्या तर नवल. मग त्या म्हणाल्या की आम्ही काय रुग्णांना तोंडात औषधं कोंबायची होती का? कुठल्या औषधाबद्दल त्या बोलतात? फॉलिक ऍसिडच्या गोळ्यांचा प्रश्नच नव्हता. जे त्यावेळेला अठ्ठावीस रुग्ण दगावले जे नांदेडमध्ये, त्या अठ्ठावीस मधल्या फक्त तीन केस या गायनाकॉलॉजिस्टच्या, विशेषतः प्रसूतीच्या केसेस होत्या आणि बाकीच्या ज्या केसेस होत्या त्या ट्रॉमा होत्या, ऍक्सिडेंटल होत्या, सर्पदंशाच्या होत्या. तिथली एक काम करणारी आरोग्य परिचारिका ती सांगते की ताई माझं नाव कुठे येऊ देऊ नका, परंतु आमच्याकडे साधं इकडे जर महिला असतील, ऍडमिट केलेल्या असतील प्रसूतीच्या वगैरे, तर त्यांना द्यायला सॅनिटरी पॅड्सही उपलब्ध नाहीत, आम्ही आमच्याकडचे कॉटन आणि या गोष्टी उपलब्ध करून देतो. काय वाईट परिस्थिती आहे. तरीही तरीही शासनाचा एखादा मंगेश चिवटेसारखा माणूस छाछू करत राहतो, करोडोचे पैसे लाटत राहतो. आणि कालपर्यंत जे टपरे टुपरे होते, कालपर्यंत ज्यांच्या मोबाईल रिचार्ज करण्याच्या ऐपती नव्हत्या, ते अचानक दीड दोन वर्षात करोडपती होतात, अब्जोपती होतात. ईडी त्यांच्यापर्यंत पोचत नाही. त्यांनाही विस्मृतीचा गंभीर आजार जडलाय, त्यांचाही आजार बरा करण्याची गरज आहे. इथे बरेचसे डॉक्टर आहेत, तुम्ही म्हणालात की नाही, पण मध्ये पल्मोनॉलॉजिस्ट वगैरे असे काही डॉक्टर आलेले आहेत सगळ्या प्रकारचे. या या सगळ्या व्यवस्थेवर एक जबरदस्त इंजेक्शन देण्याची गरज आहे. काल भाजपने एक रॅप प्रकाशित केला. एका टीव्ही चॅनलवाल्यांनी विचारलं की ताई तुमची काय प्रतिक्रिया आहे? रॅप इतका गलिच्छ आणि इतका घाणेरडा असू कसा शकतो? इतक्या घाणेरड्या पद्धतीने की त्या रॅपमध्ये म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या मर्जीशिवाय महाराष्ट्रातल्या भाजपमध्ये पत्ताही हलत नाही. परंतु काळजी करू नका, सध्या महाराष्ट्राची भाजपाच तुम्हाला हलवण्याचा अतिशय म्हणजे जीवतोड प्रयत्न करत आहे की तुम्हाला ते महाराष्ट्रातून बरोबर इथून आउट करतील, दुसऱ्या कुणीच करायची गरज नाही. तुम्हीच सध्या महाराष्ट्र भाजपाच्या टार्गेटवरच मुळात तुम्ही आहात, तुम्ही महाविकास आघाडीच्या टार्गेटवर नाही आहात. काय गलिच्छ राजकारण करू शकतात फडणवीस साहेब की काल फडणवीसांनी त्यांच्या टीमने एक एक रॅप प्रकाशित केला. त्या रॅप मधले अनेक शब्द आहेत, पण एक शेवटचा शब्द आहे आणि त्यात ते म्हणतात, त्यात त्यांनी नेहरूंचा फोटो टाकलाय.
त्यात त्यांनी इंदिराजींचा फोटो टाकलाय आणि त्याचे शब्द असे आहेत की नशीब समज तुझ्या आज्याची नसबंदी झाली नाही. काय गलिच्छ लोक आहेत त्यांना, म्हणजे यांच्यावर बोलावं तेवढं कमी आहे की इतकी नासलेली संस्कृती, इतकी सडकी मानसिकता या राज्यात कधीच तयार झाली नव्हती, जी अत्यंत सडकी मानसिकता फडणवीस साहेबांनी इथं तयार केली. आणि ते या पद्धतीने मुळात नसबंदीचा ज्या काळात निर्णय झाला होता तो निर्णय आजही त्याचे दूरगामी परिणाम बघितले तर तो महत्वाचा होता. आज अजून कोणीतरी विचारत होतं की विश्व हिंदू परिषद म्हणत आहे की दोन अपत्य जन्माला घाला, ती दोन घालावी की दहा घालावी की एक घालावी, त्यांनी त्याच्यावर काय सांगावं हा त्यांचा प्रश्न आहे. कारण असे काहीतरी कॉन्ट्राव्हर्शियल, इलॉजिकल असे स्टेटमेंट करून उगाच काहीतरी चर्चा घडवून आणायची, जशी चर्चा आता कधी राज ठाकरे घडवून आणतात, कधी प्रकाश आंबेडकर घडवून आणतात, या चर्चांमध्ये मला काही रस नाही. कारण ज्या लोकांना या महाराष्ट्राचं समाजमन स्थिर राहावं, स्वच्छ राहावं असं वाटतच नाही, ज्यांना इथली समाजव्यवस्था निरोगी राहावी असं वाटतच नाही, कालपर्यंत या राज्यातला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, कडे कपारी, चित्रकथी, घिसाडी, पारधी, आराधी, भराडी, जोशी, गोंधळी ही सगळी जाती जमातीची माणसं जी गुन्ह्या गोविंदानं एकत्र राहत होती, त्या सगळ्या माणसांना जाती जातीच्या कंपार्टमेंट करून त्यांच्यामध्ये एकमेकांबद्दल अविश्वास निर्माण करण्याचं पाप जर कुणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांनी केलं. आणि फडणवीस आता थोडेसे बॅकसीट घेत त्यांनी उपकंत्राटदार सोडलेत. उपकंत्राटदार राज्यभर फिरतायत. जे उपकंत्राटदार लोकसभेत वेगळ्या भूमिका घेत होते ते उपकंत्राटदार आता वेगळ्या भूमिका घेत आहेत. आणि यांच्या सगळ्या भूमिका हे जाणीवपूर्वक एकमेकांवर जाती कशा तुटून पडतील, एकमेकांमध्ये दंगली कशा तयार होतील, हे समाज मन दूषित कसं होईल या हिशोबाने करतात. मला जेव्हा रुग्ण हक्क परिषदेसारखी एखादी परिषद रुग्णांच्या हक्कासाठी काम करते त्यावेळेला असं सातत्याने वाटत राहतं की इथली जी सगळी समाज जी व्यवस्था आहे, जी जनता आहे, ती सुद्धा एका अर्थाने आता रुग्णावस्थेत पोचलेली आहे आणि त्यांच्या हक्कासाठी लढण्याची वेळ आली आहे. महाविकास आघाडी त्या अर्थाने एक मोठ बांधतीये. सबनीस सर म्हणाले की कोणत्या पक्षात जाणार उमेशजी काय, अहो काय होतंय त्याच्यात, ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात. सध्या काँग्रेस शिवसेना एकत्रच आहे, काय आम्हाला काय फरक पडतो, काय होते त्यात, कपातलं बशीत होईल, बशीतलं कपात होईल, काहीतरी होईलच ना. कद्दू छुरी पे गिरे या छुरी कद्दू पे गिरे, हाँ, प्रोसेस एक ही होने वाली है, तो उसमें हमको कोई नहीं. मुद्दा एक आहे की आता ज्या समाजाला रुग्णावस्थेत नेऊन पोचवण्याचा प्रयत्न महायुतीकडून झालेला आहे, त्या समाजाच्या हक्कासाठी लढणारी एक मोठी आघाडी उभी करावी लागेल. ती उभी करण्यासाठी मला आनंद आहे. मला आठवतं की आम्ही सगळे रामा इंटरनॅशनलला संभाजीनगरला लोकसभेच्या निकालाच्या आधी बसलेलो होतो, तेव्हा पत्रकारांमध्ये बोलताना बाबा सांगत होते की मी खात्रीने सांगतो की हे लोक दोनशे तीसच्या वर जात नाहीत, हे लोक कसेच बहुमताचा आकडा पास करत नाहीत. त्यांचे कॅल्क्युलेशन इतके परफेक्ट होते, इतक्या व्यवस्थित पद्धतीने ती मांडणी केली होती की त्या कॅल्क्युलेशननुसार सगळ्या राज्यांचे निकाल लागले. मला खात्री आहे की त्यांच्यासारखे जोपर्यंत अत्यंत वैचारिक धोरणी आणि उगाच कॉन्ट्रावर्सी करण्यापेक्षा एक शिस्तबद्ध काम करणारे नेते सगळे आम्हाला मार्गदर्शन करणारे आहेत, तोपर्यंत हे चांगलं काम होईल. उमेश भैया, तुम्ही जे महत्वाचे दोन मुद्दे सांगितले ते माझ्यासाठी फार महत्वाचे आहेत. एक की वचननाम्यामध्ये महात्मा फुले आरोग्य योजनेच्या अनुषंगाने कर्करोगासाठी आवश्यक असणारे इंजेक्शन्स आणि औषधं ही मोफत करता येतील का, तर निश्चितपणे वचननाम्यामध्ये हा विषय यावा यासाठी, कारण मी स्वतः शिवसेनेच्या वचननामा समितीत काम करते, त्यामुळे मी हा मुद्दा फार आग्रहाने घेऊ शकते, जबाबदार पदाधिकारी म्हणून मी त्यात घेऊ शकते. आपण ज्या पद्धतीने शहरी गरीब योजनेच्या संबंधाने बोललात, ही योजना सुद्धा समजून घेऊन यातले काही लॅक्स असतील तर ते बाजूला काढून ही अजून चांगल्या प्रभावी पद्धतीने आपण कशी पोचवू शकू. आणि हो, हे मी करणार आहे, आम्ही करणार आहोत, अशाच काय म्हणता येईल व्याकरणाच्या भाषेत बोलत आहे, कारण आम्हाला खात्री आहे की काहीही झालं तरी, यांनी कितीही लाडका लाडका कितीही लावलं तरी जनतेच्या नजरेत दोनही तीनही लोक कमालीचे दोडके झालेले आहेत, ते अजिबात लाडके राहिलेले नाही. जनतेला माहीत आहे की यांना सगळ्यांना हे मतांचे कडके झालेत म्हणून हे लाडके लाडके राग आळवतायत, पण हे काही लाडके राहणार नाहीत. या सगळ्यांना लोक अतिशय लाडकी गाना की काही आणा, लोक तुम्हाला धडकी भरवणार आहेत हे नक्की आहे. आणि तीन वर्षा तीन महिन्यांच्या नंतर पुन्हा एकदा महाविकास आघाडी दिसणार आहे. तेव्हा बर्गे सर, दैठणकर सर, तुम्हा सगळ्या लोकांची गरज आम्हाला पडणार आहे, तुम्ही फक्त एकदा यादी सांगावं.
प्लीज सांगा, एकदा त्याच्यावर बसू, कारण असे खूप लोक आहेत जे हे राज्य अस्थिर करण्याचा प्रयत्न करतात, जे खरं तर डिपार्टमेंटमध्ये त्यांनी फार चांगलं काम केलं पाहिजे, परंतु इथे न्याय देण्याच्या ऐवजी पोलीस स्टेशनमध्येच एखाद्या मायमाऊलीला मारहाण करतानाचा व्हिडिओ बाहेर येतो, त्यावेळेला डिपार्टमेंट नावाची गोष्ट काय करते, सदरक्षणाय खलनिर्दनाय गेलो कुठे, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. असो, त्यावर पुन्हा कधीतरी बोलेन, कारण त्याच्या अजून भरपूर संधी उपलब्ध होतील. तुर्तास बिल कसे माफ करावे, मला याच्यातलं टेक्निकल फार काही कळत नाही, म्हणजे माझा टेक्निकलचा फार मोठा लोचा आहे, पण तुमच्यासारखी माणसं पुस्तकं लिहितात, त्यामुळे सर्वसामान्यांना ते कळू शकतं. तुमचे लिहिते हात अखंड लिहिते राहावेत. प्रकाशकांसारखी माणसं, प्रकाशक बऱ्याचदा व्यवसायापेक्षा सुद्धा त्याच्या पुढे जाऊन एक सामाजिक उत्तरदायित्व निभावत राहतात. ती उत्तरदायित्वाची भावना त्यांच्यामध्ये अविरत राहो. या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा या पुस्तकाच्या पाच दहा आवृत्ती अजून निघो, कारण हा पण पाच दहा आवृत्ती निघताना पुन्हा जाता जाता एक सहज आठवलं, आमच्याकडे ना परळी भागातले नेते बहादर आहेत सगळे. एक फार मोठे नेते होते, त्यांना एका हॉस्पिटलच्या उद्घाटनाला बोलावलं. तर जनरली लोक म्हणतात ना आपल्याला की बाबा तुमची एवढी प्रगती हो, तेवढी प्रगती हो. डॉक्टरने सांगितलं, साहेब आपल्याकडे आता पंचवीस बेडचं हॉस्पिटल आहे. मग ते उठले आणि म्हणले तुमचं एवढं अभिनंदन, एवढं अभिनंदन की म्हणले तुमच्याकडे आता किती किती बेडचं आहे? म्हणले पंचवीस बेड. हा पंचवीस बेडचं हॉस्पिटल आहे का? तुमच्याकडे एवढे पेशंट येवो, एवढे पेशंट येवो की तिथं ठेवायला जागा न मिळो. ते डॉक्टरला शुभेच्छा देता देता त्यांनी सगळ्या गावाला आजारी करण्याचं ठरवलं. तर असं काही न होता अधिकाधिक रुग्णांना, अधिकाधिक लोकांना याचा लाभ हो, सगळ्यांचं आरोग्य अत्यंत धडधाकट राहो, निरोगी आरोग्याच्या आयुष्याच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत लेखकाने ही पृथ्वीराज बाबांच्या सोबत हा स्टेज शेअर करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानत, बोलताना काही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता, पण तुम्हाला माहिती आहे की त्याला नाईलाज आहे माझा, त्यामुळे माफी बिफी काय आपलं काही ते पटत नाही, असंच बोलायचं.